खरीप हंगाम तोंडावर येऊन ठेपलाय. शेतकरी वर्ग शेतीची मशागत करून पेरणीच्या तयारीमध्ये आहे. खरीप हंगामामध्ये शेतामध्ये कोणत्या पिकाचं उत्पादन घ्यावं, कोणतं बी बियाणं वापरावं, तसंच त्यासाठी आवश्यक असणारी रासायनिक खतं कशा पद्धतीनं वापरावीत याबाबत मार्गदर्शन करण्यासाठी panhala तालुका कृषी कार्यालयाच्या वतीनं कोडोलीमध्ये खरीप हंगाम पूर्व आढावा बैठक घेण्यात आली. मान्सूनपूर्व काळामध्ये शेतकरी वर्ग शेतीची मशागत करत असतात. येत्या खरीप हंगामामध्ये कोणत्या पिकांचं उत्पादन घ्यावं, रासायनिक आणि नैसर्गिक बीज प्रक्रिया कशी करावी, सेंद्रिय तसंच रासायनिक खतांचा वापर कसा करावा, आंतरपीक कोणतं आणि कसं घ्यावं याबाबत मार्गदर्शन करण्यासाठी panhala तालुका कृषी कार्यालयाच्या वतीनं कोडोली इथल्या रामकृष्ण फाउंडेशनमध्ये खरीप हंगाम पूर्व आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीदरम्यान कृषी तज्ज्ञ डॉक्टर जयवंतराव पाटील यांनी मार्गदर्शन केलं. या आढावा बैठकीदरम्यान उपविभागीय मंडल कृषी अधिकारी पोपटराव पाटील यांनीही उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. panhala तालुका कृषी अधिकारी काव्यश्री घोलप आणि panhala पंचायत समितीचे कृषी अधिकारी शरद शिंदे यांनी तालुक्यातील संभाव्य पीक पेरणी आणि त्यांचं नियोजन याबद्दल मार्गदर्शन केलं. या आढावा बैठकीदरम्यान तालुक्यामध्ये घेतल्या जाणाऱ्या भात, सोयाबीन, ज्वारी, भुईमूग अशा खरीप पिकांसाठी लागणारं पोषक वातावरण, रासायनिक खतं, पाण्याचं नियोजन, उत्पादनाचा कालावधी याबद्दल सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं.